अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया चोवीस, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील सौ हेमा अमर खोत यांच्या संकल्पनेतून तसेच भाजप युवा मोर्चा अध्यक्ष अमर रामचंद्र खोत यांच्या पुढाकाराने तारदाळ गावातील तब्बल एक हजार आठशे लाडक्या बहिणींसाठी तारदाळ अक्कलकोट पंढरपूर अशी सहल आयोजित करण्यात आली. सहलीचा शुभारंभ तारदाळ गावाच्या लोकनियुक्त सरपंच सौ पल्लवी पवार यांच्या हस्ते बसचे पूजन करून करण्यात आला. सहलीस निघालेल्या महिलांमध्ये मोठा उत्साह व आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. अक्कलकोट येथील स्वामींचे दर्शन तसेच पंढरपूर येथील माऊलींचे दर्शन घेण्याचा योग आल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले. या संपूर्ण सहलीचे नियोजन ज्योती खोचरे, सुनीता म्हाळुंगे, सुवर्णा पाटील, कोमल पाटील, शारदा पाटील, अमृता आरेकर, पूनम पाटील, ज्योती डाके, कोमल पवार व अश्विनी जाधव यांनी अत्यंत शिस्तबद्ध व नियोजनपूर्वक केले. ग्रामीण भागातील महिलांना घराबाहेर पडून एकत्रितपणे आनंद घेण्याची, धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळावी हाच या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचे सौ हेमा खोत व अमर खोत यांनी सांगितले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. महामेडिया ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.